नमस्कार बांधवांनो, मी धनगर पुत्र शिवकवी गणेश शामराव लुबाळ. आजचा माझा वक्तृत्वाचा संदर्भ असा आहे की धनगर समाजावर, मेंढपाळ बांधवांवर आतापर्यंत पिढ्यानपिढ्या अन्याय होत आलाय. परंतु बऱ्याच ठिकाणी सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऐकायला भेटतं, बघायला भेटतं की मेंढपाळ बांधवांवर वारंवार हल्ले होत आहेत. त्याची बऱ्याच ठिकाणी दखलही घेतली जात नाही. अरे दर दहा पाच दहा दिवसांना बातमी ऐकायला मिळते धनगर समाजाच्या मेंढपाळ बांधवांवर संपूर्ण महाराष्ट्रात कुठे ना कुठे तरी हल्ला झाला, मारहाण झाली. माझं आजचं वक्तृत्व त्या प्रत्येक हरामखोराला आहे की ज्यांनी मेंढपाळ बांधवांना मारहाण केली, मेंढपाळ बांधवांच्या पोरीबाळींना शिवीगाळ केली, छेडछाड केली जाते. अरे आजचं माझं वक्तव्य त्या प्रत्येक माज आलेल्या अवलादीला आहे ज्यांनी विनाकारण मेंढपाळ बांधवांना मारहाण केली, अत्याचार केलं. का रे माज आला का भडकावांनो? कोण मेंढरा चोरून नेतय तर कोण सहजच गंमत म्हणून त्रास देतय. अरे भुरट्या चोरांनो, लक्षात ठेवा, घरात घुसून मुंडक्याचं कणक केल्यावर उतरल का रे माज? हरामखोरांनो, स्वभावाने गरीब मेंढपाळ मेंढ्या चरवायला आज इथं तर उद्या तिथं भटकतोय, कशी बशी पोटाची खळगी भरतोय आणि काही जण माज दाखवत्यात, मारहाण करत्यात. अरे एखाद्याला शंभर रुपये कमवायची अक्कल नाही. अरे मावा मागून खाणाऱ्या अवलाद बी येते आणि येता जाता धनगरांना डिवचते. अरे बाबांनो, कसं सांगू तुम्हाला, त्या मेंढपाळाचा नुसतं शंभर मेंढरांचा जरी खंडू असला की नाही तर घरदार इकत घेईल बाबा तुझं. आणि तू धनगरांना माज दाखवतोय का? अरे मावा मागून खाणाऱ्या अवलाद तुझी, कशाच रे एवढं माज आलाय? खालचं शेंड कुऱ्हाडीनं कचाकल्यावर माज उतरेल का? नुकत्याच काही ठिकाणी घडलेल्या बातम्या सांगतो बांधवांनो. आज हे असं बोलतोय म्हणजे विनाकारण बोलत नाही, त्याला कारण आहे म्हणून बोलतोय. फेसबुक वरचे फेसबुक वरती ही जी सगळी माहिती मिळाली ती माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. इंदापूर तालुक्यातील शेटफळ गावाजवळ मेंढपाळ बांधवांना मारहाण. दुसरी घटना औरंगाबाद जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यातील पाल गावात महाराणा प्रतापनगर मधील लोकांनी मेंढपाळ बांधवांना तळ्याच्या शेजारी मेंढ्या चारू नये म्हणून शिवीगाळ केली. तिसरी घटना आहे जालना जिल्ह्यातील देवगाव राजा या गावात तीस ते पस्तीस मुस्लिम बांधवांनी मेंढ्या चोरून दिल्या नाहीत म्हणून तीस ते पस्तीस लोकांनी, मुस्लिम लोकांनी मारहाण केली. ह्या घटनेचा एक व्हिडिओ आहे, ते मी ह्या व्हिडिओच्या शेवटला टाकतोय, त्या आठवणीने व्हिडिओ बघा, म्हणजे हा संताप कशासाठी चाललाय ते समजेल बांधवांना तुम्हाला. त्याचबरोबर परवा प्रदीप खोब्रागडे नावाचा एक व्यक्ती आहे जो फेसबुक वरती इंग्लिशमध्ये नाव आहे प्रदीप खोब्रागडे, त्यानं गोपीचंद पडळकर साहेबांच्या कोरोना मुद्द्यावर टीका करत असताना फेसबुकवर कमेंट केली की शेवटी तो मेंढपाळच.
का रे बाबा जातीवर का गेलास? वैयक्तिक टीका कर की माज उतरवीन तुझा घरात घुसून बेकार चोट अवलादीच्या. पाचवी घटना आहे. अजून एका बघा, सोपान धुमाळ धुमाळ असं इंग्लिश मध्ये दोनदा आडनाव टाकलंय बघा त्यानं. त्यानं काय कमेंट केली बघा, अरे धनगरी तुझी लायकी काय, तू बोलतो कोणाला, तुझा बाप आहे साहेब. याचाही स्क्रीनशॉट अवेलेबल आहे, मी टाकतोय या व्हिडिओच्या शेवटी. नंतर त्यानं कदाचित डिलीट केलं असेल. का रे बाबा सोपान्या, जातीचा वाकडा उल्लेख का केलास? का तुझ्या नावात डबल डबल लिहिलंयस आडनाव? हा, तुझ्या वेळेस काय दोन वेळा चढाई झाली होती का? का निम्म एकाच निम्म लोकांची पैदास आहे का तुझी? मापात राहायला शिका, मापात. बांधवांनो, राजकारणाशी आमचं काय घेणं देणं नाही, पण मग आमच्या जातीचा चुकीचा उल्लेख का करताय? धनगर समाजाचे कितीतरी नेत्यांनी पडळकरांच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केली. ठीक आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, करा, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला. पण मला या गोष्टीचं वाईट वाटतं की त्यातले धनगर नेते जेव्हा समाजावर अन्याय होतो तेव्हा का बोलत नाहीत? अशा वेळेस बांधवांनो असता कुठे तुम्ही? अरे एवढ्या वर्ष धनगरांच्या आरक्षणाचा मुद्दा बोंबलतोय, अरे वाघाच्या काळजाचं आमचं नेतं तरी सुद्धा आरक्षण मिळवलं नाही आपण. याचं एकच कारण आहे बांधवांनो, अरे कितीतरी नेते मंडळी विकली गेली, कितीतरी नेते मंडळी विकली गेली, याच्या त्याच्या दावणीला शेळ्यांसारखी बांधली गेली, याच्या त्याच्या दावणीला शेळ्यांसारखी बांधली गेली, स्वतःची खळगी भरण्यासाठी धनगरांच्या आयुष्याशी खेळत गेली. शेवटी जाता जाता एवढंच बोलतो मी की मेंढपाळांच्यावर होणारे हल्ले जर थांबले नाहीत तर धनगरांच्या कुऱ्हाडी मानेवर बसल्याशिवाय राहणार नाहीत. या वक्तव्याच्या माध्यमातून माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे की प्रशासनाने धनगर बांधवांच्या सुरक्षेसाठी काही ना काही तर तरतूद केली पाहिजे. आणि जर हे जर नाही थांबलं तर लक्षात ठेवा, ख्वाडा स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल.
त्याच्या बाद ते म्हणे मिटवून टाका, जे झालं ते झालं, मिटवून टाका.
पोलीसवाले काय म्हणे?
मिटा पोलीसवाले काहीच नाही म्हणले.
हां.
पोलीसवाले म्हणे तुम्हाला लांब लांबवून द्या, त्यांना आतमध्ये टाकतो आम्ही.
हम्म.
फक्त हे ते व्यापारी मेंढर काय मेंढर घेतो ते व्यापारी काय म्हणे तुमच्या पाया पडतो, तुम्ही मिटवून टाका. मग ते मिटवून टाकलं, मिटवून टाकलं त्यांनी आता सकाळी दोनदा येऊन इथे चक्कर मारून गेले. ते आणखीन डबल आम्हाला काय म्हणले की बा आम्ही चार पाच दिवस तुम्हाला पाहू.
अच्छा.
आता हे पोरं लहान लहान लेकर रडायचे ना दगड देऊळघराचे देऊळघराचे
कुठलचे होते देळवराचे? अच्छा, ठीक.
रामा मारुती मोरे.
रामा मारुती मोरे यांनाही हात मोडूस तर मारण्यात आलेलं आहे. हे रक्त कुठून आलं?
इथून इथून आलं ना डोक्यामधून डोळ्या पोट.
म्हणजे रक्त निघूस तर मारलं तुम्हाला, है ना?
हो.
ठीक.
इथं बाण मारलं, हे इथं दगड मारी लय सगळे.
हां हां.
इथं.
इथलं बेज नाही, वर करा, दिसलं पाहिजे ते समोर.
मारले.
समोरच्याला इकडे इकडे ये.
हे बघ, इथं मारलेलं आहे.
हे बघा, दगडानं मारहाण केलेली आहे पाठीवर अशी.
हे बाई, इकडे ये. हे बाई.
हे बघ बरं, हे बघ.
हा पहा, हे बाई, इथं खाली, इथे पण खाली आहे बा, पाहून घ्या.
इथं जखम आहे.
इथे खाली पण लागेल,
कानाला आहे इथं.
हो.
इथे कानाला.
मांड्यावर लागेल.
सिंदखेड राजा देऊळगाव राजा रोडला धनगर समाजाच्या काही मेंढपाळांवर हल्ला झालेला आहे. त्यांचं कोकरू चोरू न दिल्यामुळं
टाकले होते पण ते पाय पडायला लागले ते.
काही मुस्लिम समाजाच्या माणसांनी त्यांना मारहाण केलेली आहे. आ, त्यांच्या आई बहिणींवर शिव्या देऊन, अश्लील शिवीगाळ करून, प्रेग्नेंट बाईला लोटलाट करून.
हा, दोन दिवांच्या बायला सुद्धा लोटपाट केली. दोन दिवांच्या बायला सुद्धा लोटपाट केली त्यांनी.
उद्या आमच्याकडे येऊ नका, आमच्याकडे यायचं नाही.